राबगावच्या तरुणांनी खड्डे बुजवून प्रशासनाच्या डोळ्यात अंजन. पाली खोपोली वाकन महामार्गावरील खड्ड्यांमुळे प्रवासी संतप्त. पाली वाघोशी, Amit Gaikwad. पाली खोपोली वाकन महामार्गावरील खड्ड्यांचे साम्राज्य पाहून गणेशभक्त व प्रवाशांचा संताप उसळला आहे. वारंवार तक्रारी करूनही एमएसआरडीसी प्रशासन व कंत्राटदारांनी कानाडोळाच केला. निधी खर्च होतो, कामे दाखवली जातात, पण प्रत्यक्षात रस्त्यावर खड्ड्यांचे जाळे कायम आहे. पावसात सहज वाहून जाणारे तात्पुरते बुजविलेले खड्डे हेच प्रशासनाचे उत्तर ठरत आहे. परिणामी नागरिकांच्या सुरक्षेशी खेळ चालू आहे. खड्ड्यांमध्ये कोट्यवधींचा निधी गडप होतोय, पण रस्ते मात्र दुरुस्त होत नाहीत, अशी टीका जनतेतून होत आहे. प्रशासनाच्या या निष्क्रियतेला कंटाळून राबगाव गावातील नवतरुणांनी थेट रस्त्यावर उतरून खड्डे बुजवले. दिलदोस्ती ग्रुपच्या सोहम जाधव, प्रणव सानप, तेजस टिकवणे, प्रणित सानप, सार्थक जाधव, तनिष सानप, अनुज मोहिते, प्रवीण घायले व प्रेम टिकोणे या युवकांनी प्रशासनाच्या बेपर्वाईवर झणझणीत अंजन घालत स्वतःच्या मेहनतीने रस्त्यांची डागडुजी केली. युवकांचा थेट सवाल, कोट्यवधींचा निधी मंजूर होऊनही रस्ते आम्हाला बुजवावे लागत असतील तर मग स्थानिक नेते आणि कंत्राटदारांची गरज तरी काय? हा प्रश्न आज प्रशासन व राजकारण्यांना जाब विचारणारा ठरतो आहे. खड्डे बुजवून झाल्यानंतर या तरुणांनी गणरायाच्या चरणी हात जोडून आता तरी शासनाने जागे व्हावे व कायमस्वरूपी रस्त्यांची दुरुस्ती व्हावी अशी प्रार्थना केली.
ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी आमच्या न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर करा.